कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या वडखळ डोलवी हद्दीतील JSW कंपनीची 400 केव्हीएसच्या शेतजमिनीमधून जाणाऱ्या विद्युत टॉवर लाईनला स्थानिक शेतकऱ्यांनी कडाडून विरोध दर्शवलाय. जोपर्यंत मागण्यांची पूर्तता होत नाही तोपर्यंत टॉवर लाईनचं काम बंद ठेवावं, अन्यथा या कामाविरोधात उग्र जनआंदोलन छेडू असा इशारा शेतकरी यांनी दिलेला आहे. शेतकरी आमरण उपोषणास बसतील असा इशारा देखील देण्यात आलाय. शेतकऱ्यांनी आपल्या न्याय हक्कासाठी एल्गार पुकारला असून भविष्यात हजारो शेतकरी एकजूट आणि संघटित होऊन व्यापक स्वरूपाचे आंदोलन पुकारण्याच्या भूमिकेत आहेत. शेतकऱ्यांनी बुधवारी निडी भागात टॉवरचं काम सुरू असलेल्या ठिकाणी धडक देऊन काम त्वरित बंद करावं असा इशारा दिला. आपल्या तक्रारी आणि मागण्यांचे निवेदन शेकडो शेतकऱ्यांनी रायगड जिल्हाधिकारी मंत्रालय स्तरावर दिलेलं आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत या टॉवर लाईनला स्थानिक शेतकऱ्यांनी कडाडून विरोध राहणार असल्याचा आक्रमक इशारा दिलेला आहे.
की इथे पूर्वी ही जी JSW company होती, ह्या आता जी आहे त्याच्या आधी इस्पात कंपनी होती, त्यावेळीसुद्धा इथून ही टॉवर लाईन गेली आहे, तुम्ही पाहताय. ती टॉवर लाईन गेली त्यावेळीसुद्धा शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे, त्यांना त्याचा मोबदला पुरेसा मिळालेला नाही. अनेक टॉवर त्याही असे मधी मधी उभे करून ठेवले, पण त्याचासुद्धा आजपर्यंत त्यांना कुठलाही त्याचा मोबदला मिळाला नाही. त्यानंतर त्यांनी इथून पाईपलाईन नेली, JSW झाल्यानंतर पाईपलाईन नेली, त्या पाईपलाईनसुद्धा आम्हाला त्याचा फायदा झाला आहे, पण काही शेतकरी आहेत त्यांनासुद्धा आजपर्यंत त्याचा मोबदला ह्या पाईपलाईनचासुद्धा मिळालेला नाही आहे. आमचं असं म्हणणं आहे की ही जी लाईन चालली, ही लाईन आहे ही 400 केवीची लाईन आहे. ह्या लाईनमुळं ही शेतकऱ्यांचे मधोमध शेतीमधून गेल्यामुळे शेतकऱ्यात जो प्रकल्प येईल, नवीन प्रकल्प येणार आहे तो प्रकल्प येऊ शकत नाही आणि आमच्या मुलांना रोजगार जो पाहिजे तो रोजगार मिळू शकत नाही. त्यामुळे आमचा शेतकऱ्यांचा यांना विरोध आहे आणि आमच्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ही जर तुम्हाला लाईन इथून मधून न्यायची असेल तर तुम्ही ही पूर्ण शेती पूर्ण जी आमची खलाटी आहे ही 2-3 हजार एकरची ही पूर्ण तुम्ही विकत घ्या. जशी गडबला जसा तुम्ही 1 कोटी 30 लाखाचा भाव देताय आणि एकरी एक माणूस घेताय, त्याचप्रमाणे तुम्ही ही लाईन आमच्या शेतीमधून घेऊन जा, आमची काही हरकत राहणार नाही, पण पूर्ण शेती विकत घ्या, त्यानंतर आमची इथून लाईन घेऊन जा. मग तुम्ही टॉवर टाका नाही तर डबा टाका, आमची कुठल्याही प्रकारची हरकत राहणार नाही.
JSW कंपनीच्या प्रकल्पासाठी कानसईपासून या ठिकाणी MSWच्या माध्यमातून JSW company या ठिकाणी टॉवर लाईन टाकत आहे आणि या टॉवर लाईनमुळे पूर्ण ह्या क्षेत्रातली साधारण 2 ते 3 हजार एकर शेती याच्यामुळे बाधित होणार आहे. शेतकऱ्यांच्या या ज्या परंपरागत जी शेती आहे, भात शेती, कडधान्य, वाल, भुईमूग, मूग, घेवडा जी काही शेती आहे ती शेती या ठिकाणी ह्या टॉवर लाईनवर पूर्णपणे आता उद्ध्वस्त होणार आहे.
आज जी ही 404 केवीची जी लाईन चाललेली आहे त्याच्यामध्ये भरमसाठ शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे आणि शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची माहिती न देताना गुंडगिरी पद्धतीने हे आज ही लाईन जात आहे आणि ह्या माफियांना प्रशासनाने वेळेस थांबवावे, अन्यथा शेतकरी जनआक्रोश आंदोलन करणार आहेत. परंतु येथील ग्रामस्थांच्या व काही सरपंच सदस्यांच्या जीवाला या लोकांपासून धोका आहे, हे प्रशासनाने ओळखावे आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन खेचला जाईल.
ही जी टावर लाईन जी अगोदरची गेलेली आहे आणि आता दुसरी टावर लाईन म्हणजे शेतकऱ्यांची पूर्णपणे जमीन घेण्याचा प्रयत्न करून उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारे शेती पिकत आहे, भात शेती पिकत आहे, वाल पिकत आहे, भुईमुग पिकत आहेत, तूर पिकत आहे. अशा जमिनी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहे ही JSW company. तसेच ही पारेषण कंपनी अशी आहे की कॉन्ट्रॅक्ट घेऊन हे काम करत आहेत. जसा बीड जिल्ह्यामध्ये जसं झालं, सरपंच सदस्य यांच्यावर जे हल्ले झाले आणि त्यांच्यावर जो अन्याय झाला त्या प्रकारे अन्याय होऊ नये त्यासाठी मी लवकरात लवकर आमरण उपोषणाचा इशारा देऊन सर्व शासकीय अधिकाऱ्यांना पत्र देणार आहे आणि माझा आमरण उपोषण मी चालू करणार आहे.